आपल्याला कल्पना आहे, हे शहर एक अत्यंत महत्वाचं अशा प्रकारचं शहर आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात स्टील इंडस्ट्री आहे, पोलाद आणि लोखंड तयार होतं आणि म्हणून या ठिकाणी मागच्या काळामध्ये आपण ड्रायपोर्टची निर्मिती केली, समृद्धी महामार्गाची निर्मिती केली. मी 5, 7, 10 वर्षापूर्वी सांगायचो, ज्यावेळेस समृद्धीचं काम सुरू केलं की पुढच्या काळामध्ये संभाजीनगर आणि जालना हेच आमच्या इंडस्ट्रीचं मॅग्नेट होणार आहे. त्यावेळी लोकांना ते खरं वाटत नव्हतं, पण आज हे होत आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात गुंतवणूक येते आहे. आमच्या सामान्य आमच्या कुटुंबातल्या मुलांच्या हाताला यापुढे काम मिळणार आहे आणि त्याकरता खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणात ड्रायपोर्टचं काम आपण केलं. आणि एवढंच नाही तर रावसाहेबांच्या आग्रहाखातर देशातली सगळ्यात मोठी संस्था आयसीटी, त्या आयसीटीची ब्रँच देखील आपण या ठिकाणी जालन्यामध्ये मंजूर केली.